नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. बहुतांश घरांमध्ये असं दृश्य दिसतं की नवरा जास्त रागीट तापट असतो आणि तो बायकोला कसाही वागवत असतो. अनेक घरांमध्ये मी तर मारहाण करतो हे सुद्धा बघितलेलं आहे. आणि आपण असं विचार करतो की फक्त झोपडपट्टीमध्ये किंवा खालच्या स्तरातल्या लोकांमध्ये अशी घटना घडते, पण तसं नाही आहे. मुळात खालचा स्तर वरचा स्तर असं काही नसतंच. ही विकृती आहे. जे नवऱ्याने बायकोला मारणं ही विकृतीच आहे. आणि ही जी विकृती आहे ही कुठल्या स्तरावरती अवलंबून नाही असत. हा जो आपण विचार करतो आहे की नवरा बायकोला मारतो किंवा नवरा बायकोला जे करतो हे अत्यंत चुकीचं आहे. त्यासाठीच आपण आज काय बोलणार आहोत तर नवऱ्यानं बायकोला मारणं हे कितपत योग्य आहे? योग्य अर्थातच नाही आहे, कायद्याला धरूनच नाही आहे हे. मुळात म्हणजे हे जे सगळं आहे हे अत्यंत चुकीची घटना आहे. अनेक घरांमध्ये बायका काही बोलत नाहीत आणि त्या कमवत नसतात, त्यामुळे त्यांना बोलण्याचा काही अधिकार नाही असं त्या स्वतःच्या मनाची समजूत करून घेतात. त्यांना असं वाटतं की आज नाही म्हटलं तरी नवरा आपल्या घरात कमवून आणतोय, त्यामुळे आपलं घर चालतं आहे. आणि काही जणांच्या तर अशा व्यथा असतात महिलांच्या की त्या महिला घरामध्ये त्यांना माहेरचं सुद्धा सपोर्ट नसतो, त्यामुळे सुद्धा त्या महिला खूप अशा बिचकून बिचकून दबकून दबकून राहत असतात त्या घरामध्ये. म्हणजे अगदी सासू सासरे नसतात बरं का त्या घरामध्ये, नवरा बायकोच राहतात, राजा राणीच असतात, पण तरीसुद्धा नवरा तिच्याशी अशा पद्धतीने वागत असतो, तिला अशा पद्धतीची वागणूक देत असतो. आणि हे सगळं त्या घरातली लहान मुलंसुद्धा बघत असतात. आणि त्या घरातली जी मुलं असतात त्या मुलांच्या मनावर खूप परिणाम होतात त्या गोष्टींचे. आपल्याला ते कळत नाहीत, कारण काय असतं की बाई तिच्या व्यथेमध्ये असते, नवरा मारतो म्हणून तिला कळत नाही, आणि नवरा जो असतो तो त्याच्याच धुंदीमध्ये असतो. त्याच्यामुळे आपल्या मुलांवरती काय परिणाम या गोष्टीचे होतात हे अजिबात त्यांना कळत नसतं. पण पुढं जाऊन जेव्हा मुलं मोठी होतात तेव्हा लक्षात येतं की अरे ही मुलं खूप भित्री झाली आहेत, घाबरट झाली आहेत, ह्यांच्यामध्ये हवं तसं डेअरिंग नाही आहे, धैर्य नाही आहे. मग अशा मुलांना नंतर जर तुम्ही ठरवलं की नाही आता ह्यांना आपण धाडसी बनवलं पाहिजे, ह्यांच्यामध्ये डेअरिंग आलं पाहिजे, मग तुम्ही कितीही जरी क्लासेस लावले तरीसुद्धा त्या मुलांमध्ये कुठल्याही पद्धतीचं डेअरिंग किंवा धाडस असं नाही येणार. कारण काय होतं की त्यांचा तो जो पिंड असतो तो तसाच बनत जातो. कारण बाप आपल्या आईला मारतो आहे हे बघितल्यानंतर ते मूल घाबरून दरवाजाच्या आड लपतं.
किंवा कोपऱ्यात जाऊन बसतं. अशा पद्धतीने त्याला भीती वाटते. आणि त्यात खास करून जर मुली असतील तर त्या मुलींना त्यांच्या मनावरती असे परिणाम होतात की उद्या जाऊन आपलासुद्धा लग्न झाल्यानंतर नवरा आपल्याला असाच मारणार आहे, त्यामुळे आपली आई जसा मार खाते आहे तसाच मार आपण सुद्धा खायला लागणारच आहे आपल्याला आणि आपणही खायचं आहे, असं तिच्या त्या एक मनाची बालमनाची समजूत तिथपासून होत जाते आणि मग ती तशीच समजूत ती मोठी होईपर्यंत तशीच राहते. कधी कधी याचे परिणाम इतके वाईट होतात की ती मुलं पुढे जाऊन लग्नाला तयारच होत नाहीत. ते म्हणतात आम्हाला लग्नच नाही करायचं. आणि अशा मुलांच्या मनामधले हे जे विचार असतात हे काढण्यासाठी तुम्ही किती जरी त्यांना सायकॅट्रिस्टकडे नेलं, मानसोपचार तज्ज्ञाकडे नेलं किंवा काहीही उपचार केले, तुम्ही समजावून सांगितलं तरी त्यांच्या मनामध्ये जे रुजलेलं लहानपणापासूनचं असतं तर ते नाही जात. त्यांच्या मनात ते असं फिट बसलेलं असतं. त्यामुळे ती मुलं खूप भित्रट होतात, घाबरट होतात. त्यामुळे काय होतं की समाजातसुद्धा कुठे, आणि समाजात तर अशा वारंवार घटना घडत असतात की तुम्ही बाहेर गेलात की कुठेतरी हाणामाऱ्या दिसतात, कोणीतरी कोणाला शिव्या घालताना दिसतं, कोणीतरी कोणाला मारताना दिसतं, कोणीतरी मोठ्याने ओरडताना दिसतं. तर घरातल्या प्रसंगामुळे ही लोकं, ही मुलं बाहेरसुद्धा हे बघतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या मनात ती अशी एक धास्ती बसलेली असते की कोणी ओरडलं की ते गप्पच होतात. त्यांना ओरडण्याची आणि मारण्याची प्रचंड भीती बसलेली असते. आणि मग ह्या घटनांचा त्यांच्या पूर्ण आयुष्यावर वाईट परिणाम होतो, इतकं की ते पुढे जाऊन नोकरी करायला लागतात तरीसुद्धा एखादी गोष्ट जर नाही पटली तर ते त्यांच्या बॉसलासुद्धा सांगायला धजत नाहीत, घाबरतात. त्यांना असं वाटतं की बॉस ओरडला आपला तर आपली नोकरी गेली तर, म्हणजे ही अनेक प्रकारची जी भीती त्यांच्या मनात बसते ती इथून घर करत जाते. आणि म्हणून ज्या घरामध्ये नवरा बायकोला मारतो ते खूप वाईट चित्र असतं, अतिशय घाण चित्र असतं. मी आता अशातच एक घटना जे मी पाहिली ती सांगते तुम्हाला. एक 85 वर्षाचा म्हातारा, कीर्तनकार बुवा, आणि त्याच्या 80 वर्षाच्या बायकोला सतत मारहाण करणं, रोज मारणं, शेजारचे लोकंसुद्धा बघत होते की हे सगळं रोज घडतं आहे. परंतु कुठून तरी याची चाहूल पोलिसांना लागली आणि पोलीस त्याचा माग काढत त्याच्या घरापर्यंत पोचले. त्यांनी त्या 80 वर्षाच्या म्हातारीला सांगितलं, त्याच्या बायकोला, की तुम्ही आजी यांच्याविरुद्ध तक्रार करा. पण ती बाई इतकी घाबरलेली असते आणि होती की तिला असं वाटलं की मी तक्रार केली हे कळल्यानंतर हा मला म्हातारा बाहेरच काढेल, मारहाण तर करेलच, खायला प्यायला देणार नाही, मला बाहेर काढेल घराच्या. आणि त्यामुळे त्या बाईने घाबरून जाऊन अजिबातही तक्रार करायला तिचं मन धजलंच नाही.
पण पोलिसांनी काय केलं, स्वतःहूनच ती तक्रार नोंदवून घेतली आणि दाखल केली आणि त्या म्हाताऱ्याला आळंदीला त्यांनी उचललं, बेड्या घातल्या, तुरुंगात टाकलं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की 80 वर्षाची ती म्हातारी आजही घाबरते नवऱ्याला त्याच्याविरुद्ध तक्रार करायला. तर हा म्हातारा तिला एवढं म्हातारा होईपर्यंत मारतो आहे, म्हातारं झाल्यानंतर मारतो आहे, तिने आयुष्यभर किती मार खाल्ला असेल या म्हाताऱ्याचा. बरं, तो म्हातारा कोण आहे? जगाला उपदेशाचे डोस पाजणारा म्हातारा आहे. कीर्तन करत फिरतो, देवपूजा करत फिरतो, गावोगाव सगळ्यांना उपदेशाचे डोस पाजत असतो. तो स्वतःच्या घरात काय करतो, तो स्वतःच्या बायकोला मारहाण करतो, धाकात ठेवतो, उपाशी ठेवतो. आता ह्या घरातल्या गोष्टी बाहेर कोणाला माहीत नसतात आणि म्हणूनच आपण काय करतो, देव्हाऱ्यामध्ये आपण देव ठेवलेले असतात, मंदिरात देव असतात, तिथे पुजारी घंटा वाजवतो, आरती करतो, पूजा करतो, म्हणजे तो घरी चांगला असेलच असंही नाही आणि चांगला नसेलच असंही नाही. शंभरात एखादा दुसराच असा चांगला असतो की जो खरोखर नीतिमत्तेने वागत असतो. तो भले त्याच्या बायकोला मारत असेलच असं नाही आहे, परंतु तो नीतिमत्तेने वागत असेल असंही नाही. मंदिरात भले आरती करत असेल, घंटे वाजवत असेल, पूजा करत असेल, पोथ्या पुराण करत असेल, कीर्तनं करत असेल, परंतु तो बाहेर तेवढा नीतिमत्तेने वागतो का? आता नीतिमत्ता म्हणजे काय? कोणी जर पैसे दिले तर तो न घेणं, म्हणजे भ्रष्टाचार न करणं, अशा पद्धतीने त्याचं वागणं असेल का? किंवा तो व्यभिचार करत नसेल असं असेलच का? म्हणूनच हे जे कीर्तन करणारे, बुवाबाजी करणारे लोक आहेत त्यांच्यापासून सावधान राहायला पाहिजे. आपण त्यांच्या काय भुललासी वरलिया रंगा असं म्हणलेलंच आहे. तर ते जे आहे ते सत्य आहे की वरच्या रंगाला भुलू नका तुम्ही, आत काय आहे हे तपासून पाहायला पाहिजे. आणि म्हणूनच जेव्हा तो म्हातारा, त्याला पोलिसांनी कसं पकडलं, त्यांना कसं कळलं, तर त्याच्या 13 वर्षाच्या नातवाकडून कळलं. आता कसं? आता आजकाल सगळ्यांनाच मोबाईल येतो, तो कसा ऑपरेट करतात हे सुद्धा लहान मुलांना पासून सगळ्यांना माहिती आहे. तर आजीला मारताना आजोबाचा त्या नातवाने व्हिडिओ काढला आणि तो व्हायरल केला सोशल मीडियावरती. तो व्हिडिओ पोलिसांनी पाहिला आणि त्या मागावरती ते येत त्यांनी त्या बुवाला पकडलं. कारण कुठेतरी हे प्रकरण थांबवलं पाहिजे आणि म्हणून तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता ते आले, त्यांनी म्हातारीला विचारलं आणि त्या म्हाताऱ्याला पकडलं. आणखीन एक घटना मी सांगते. मला एक अशीच कमेंट आली होती. मोठ्या हुद्द्यावरचा पोलीस अधिकारी बरं का, रिटायर झालेला पोलीस अधिकारी.
त्याच्या बायकोने मला कमेंटमध्ये सांगितलं होतं की माझा नवरा मला रोज मारतो, मी काही बोललं तरी मला बोलू देत नाही आणि त्याचे सोसायटीमधल्या एका बाईशी संबंध आहेत. संबंध आता काय तो ठेवत असेल देव जाणे, मला त्याच्याशी घेणं देणं नाही, पण 65 वर्षाचा तिचा नवरा आणि ती बाई 60 वर्षाची, तिला तो मारतो. पोलीस बरं का, रिटायर्ड पोलीस अधिकारी. मला इतकं आश्चर्य वाटलं ते ऐकून, काय बोलणार. म्हणून म्हणलं की मी स्तर हा महत्त्वाचा नाहीच आहे, तुम्ही खालच्या स्तरावरचे आहात वरच्या स्तर, नो, स्तर महत्त्वाचाच नाही आहे. तुमचं वागणं, तुमची विकृती ही महत्त्वाची आहे. तुम्हाला काय वाटतं, पुरुषांना काय वाटतं, ते पुरुष झाले म्हणजे त्यांना बायकांचा अधिकार आहे का बायकांना मारण्याचा? नाही. बायकांनो, मी तुम्हाला म्हणेन पुढं या, तक्रारी करा आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही हात पकडायला शिका. जो नवरा मारतो त्या नवऱ्याचा हात पकडायला शिका. भीती बाळगायची नाही की मी कमवत नाही, माझा नवरा मला रस्त्यावर टाकेल का. कायदा स्त्रियांच्या बाजूनी आहे. योग्य जर असेल तर ते स्त्रियांच्या बाजूनी नक्कीच न्याय मिळेल, परंतु नवऱ्याचा मार खाऊ नका, नवऱ्याचा हात पकडायला शिका आणि तक्रार करा, पोलिसात कंप्लेंट करा, न घाबरता करा. तुम्ही जर असं केलं नाही तर हे प्रकरण वाढत जाईल, समाजामध्ये नवऱ्यांचा त्या पद्धतीचा स्तर वाढला जाईल. तर तुम्ही पुढे यायला हवं. ह्या घटनेनंतर तरी मला असं वाटतं की ज्या लोकांना, ज्या स्त्रियांना असा त्रास आहे त्यांनी पुढे यायला पाहिजे आणि त्यांनी या पद्धतीचा विरोध करायला पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट्समध्ये कळवा. तुमच्या ज्या काही प्रश्न असतील त्याचीसुद्धा मी म्हणजे तुम्ही जे काही कमेंटमध्ये मला विचाराल त्यावरही मी व्हिडिओ बनवू शकेन, त्याच्यावरही व्हिडिओ टाकेन. तुमचं जे काही म्हणणं असेल मला नक्की कळवा. धन्यवाद.